बघा, पी क्यू आर यांची सरासरी एस आहे आणि पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी बराबर शून्य आहे, तर पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग यांची सरासरी किती असा प्रश्न विचारला. लक्षात घ्या, गणित म्हणते की पी क्यू आर यांची सरासरी एस. आता एक सरासरी काढण्याचं सूत्र आम्ही तुम्ही सगळेजण जाणून आहोत की सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज आणि याला भागीला असतात एकूण संख्या. लक्ष द्या, इथं गणित म्हणते पी क्यू आर यांची सरासरी एस, म्हणजे इथं अशा पद्धतीची मांडणी करा, पी अधिक क्यू अधिक आर ह्या त्या तीन संख्या अर्थात बेरजेच्या स्वरूपात, म्हणजे ह्या तीन संख्यांची बेरीज भागीला तीन संख्या अशी मांडणी करा. सरासरी एस आहे असं गणित म्हणते. मग ही सरासरी इथं मांडा सरासरीच्या ठिकाणी. आता हे तीन इकडं या एस कडे येताना गुणिला स्वरूपात समोर पी अधिक क्यू अधिक आर, हे समीकरण एक लक्षात ठेवा. आम्हाला प्रश्न विचारला की पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग यांची सरासरी किती. लेकरांनो लक्ष द्या, आता कंसामध्ये पी अधिक क्यू अधिक आर आणि याचा जेव्हा वर्ग असतो तेव्हा या कंसाचा किंवा या पदाचा विस्तार कसा होतो, तर पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग अधिक दोन कंसामध्ये पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी. ओके, याप्रमाणे हा विस्तार होतो. प्रश्नामध्ये आम्हाला पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग यांची सरासरी विचारली, विचारू द्या. आता गोष्ट लक्षात घ्या, हे पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग असेच, हे अधिक दोन सुद्धा असेच, कंसा कंसामध्ये असलेले हे पद निहाळा, पी क्यू अधिक क्यू आर अधिक आर पी आणि यांचं मूल्य शून्य आहे.
मग हे मूल्य कंसामध्ये मांडा. अर्थात या पदांची किंमत शून्य आहे. लक्ष द्या. मग पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग अधिक हे दोन कंसातील शून्याला गुणिला आहे आणि शून्यासोबत कितीही मोठी संख्या गुणिला जेव्हा असते तेव्हा उत्तर हे शून्य येत असते. मग हे झालं शून्य. आम्हाला या पी वर्ग क्यू वर्ग अधिक आर वर्ग यांची सरासरी विचारली सर, विचारू द्या. आम्हाला हे माहिती आहे की पी अधिक क्यू अधिक आर यांची सरासरी तीन एस. मग आता यांच्या वर्गाची सरासरी किती? तेव्हा या तीन एस चा वर्ग करा समोर पी वर्ग अधिक क्यू वर्ग अधिक आर वर्ग यांची सरासरी विचारली. आता सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं सुद्धा तीन संख्या आहेत, लक्ष द्या. किती संख्या आहेत? तीन संख्या आहेत. आणि पी अधिक क्यू अधिक आर यांची सरासरी तीन एस आहे. मग सरळ सरळ काय करा, या तीन एस चा आता वर्ग करा, म्हणजे तीनचाही वर्ग एस चाही वर्ग, याचा अर्थ नऊ एस वर्ग आणि संख्या तीन असल्यामुळं भागीला तीन करा, हा भाग जातो तीन न म्हणजे तीन एस आणि वर्ग. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुमचा दररोज असंख्य प्रश्नाचा दररोज सराव होईल आणि यश सहज तुम्हाला हस्तगत करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.